भव्य दिव्य गट्टेवाडीकरांचं ओपनचं मैदान आणि या मैदानात मित्रांनो सात सेमी पळून आलेत. यामध्ये कोण कोण झाले सेमी सेमीपासून फायनलसाठी पात्र? मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात झाला चटणी बकऱ्याचा पहिला म्हणून ओळखलं जातं. याचे खरंच मित्रांनो खूपच वाईट दिवस आहेत. आज सलग बारावा पराभव म्हणावा लागेल. नक्कीच परमेश्वर राजाला लवकरच गुलाल देऊ, लवकरच गुलास पात्र हो आणि पुन्हा एकदा राजाचं राजाचं कमबॅक हो असं नाही मित्रांनो. खेळ म्हणले हा जीत होतच असते. याच मैदान मित्रांनो सेमी क्रमांक एक सुटला आणि सेमी क्रमांक एकमध्ये बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर बकासूर आणि दुर्गा वर्सेस सम्राट आणि साई काटाकी लढत झाली. नक्कीच मित्रांनो डोळ्याचं पारणं फेरणारी लढत झाली आणि या सेमीचा निकाल आहे सम्राट आणि साई फायनलसाठी पात्र, म्हणजेच काहीतरी बकासूर आणि दुर्गाची हार झालेली. त्यानंतर मित्रांनो बादल आणि रायना या या से सात क्रमांक सेमी क्रमांक सातमध्ये सुद्धा मित्रांनो काटाकीर अशी लढत झाली, डोळ्याचं पारणं फेरणारी आणि बादल आणि रायना फायनलसाठी पात्र आहेत. त्याचबरोबर मित्रांनो सेमी क्रमांक चारमध्ये बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांच्या तेज आणि बाजाची हार झालेले. त्यानंतर मित्रांनो माझ्या माहितीनुसार सेमी क्रमांक पाचमध्ये गोविंदा आणि हरण्या जाईल ते मैदान मित्रांनो हा गुलाल गोलास पात्र हा जोड गोलास पात्र होतोय आणि आज या मैदानात देखील गुलाल घेतलाय. बघूया या जोडीकडून अपेक्षा आहे एक नंबर करेल का, बघूया. नक्कीच फायनलला काटाकी लढत होईल. रायना वर्सेस गोविंदा वर्सेस सम्राट, बघूया कोण बाजी मारते. नक्कीच मित्रांनो फायनलसाठी पात्र झालेल्या सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सेमी क्रमांक दोनमध्ये साखरवाडीचा बावरी आणि बाजी हे देखील फायनलसाठी पात्र आहेत.